मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत एक नवीन योजना विद्यार्थिनींसाठी आलेली आहे. नक्कीच प्रत्येक विद्यार्थिनीसाठी तसेच प्रत्येक महिला वर्गासाठी ही अत्यंत महत्त्वाची योजना. MSCIT सारखा महत्त्वपूर्ण एक कम्प्युटर कोर्स आता तुम्हाला मात्र फ्रीमध्ये म्हणजेच मोफतमध्ये तुम्हाला करावयास मिळणार आहे. नक्की योजना काय आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून याचा लाभ आपल्याला घेता येईल. कारण की बऱ्याचदा असं होतं की आपल्याला माहिती काही गोष्टी होत नाहीत आणि त्यामुळे आपण लाभ घ्यायचं वंचित राहतो. आपण त्या पात्रतेमध्ये बसत असतो तरी देखील आपल्याला लाभ घेता येत नाही, कारण की ती माहितीच आपल्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ जर यूट्यूब शॉर्ट्सला बघत असाल तर खाली एक लिंक सुरू आहे, त्याला क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. तर जाणून घेऊया नवीन योजना काय आहे. संगणकाचे वाढते महत्त्व लक्षात घेता ग्रामीण भागातील 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थिनींना व्यवसाय व रोजगाराची संधी म्हणून जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाकडून यंदाही MSCITचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी प्रशासनाकडून लवकरच अर्ज देखील मागवले जाणार आहेत. प्रशासकीय कामकाजाला संगणकाची जोड देण्यात येत आहे. या गरजेतून डाटा एंट्री ऑपरेटरचेही महत्त्व वाढले आहे. MSCIT प्रशिक्षण विद्यार्थिनींना संगणक आणि माहिती तंत्रज्ञानाचे मूलभूत ज्ञान आणि कौशल्य प्राप्त करण्यास मदत करते. आपण सर्वच जण जाणतो, सध्या MSCITची जी फी आहे ती 5 ते 6 हजार रुपयांपर्यंत आहे आणि अशा प्रकारचा हा मोफत कोर्स विद्यार्थिनींसाठी खास महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत घेण्यात येत आहे. ही एक शासकीय योजना आहे. नक्कीच शेवटी आपण व्हिडिओच्या बघणार आहोत की यासाठी कोण पात्र आहे, तर 10वी आणि 12वीच्या जे उत्तीर्ण विद्यार्थी आहे, परंतु त्यामध्ये अजून कोणते निकष आहे हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा बघायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. MSCIT प्रमाणपत्र प्राप्त केल्याने विद्यार्थिनींना स्वयंरोजगार तसेच विविध कंपन्यांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. ही बाब लक्षात घेऊन ग्रामीण भागातील 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थिनींना रोजगारासाठी MSCITचे मोफत प्रशिक्षण देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने 2025-26 या वर्षात पुढाकार घेतला आहे. या उपक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या सन 2025-26च्या अर्थसंकल्पात महिला व बालकल्याण विभागाने 8,64,000 रुपयांची तरतूद केली आहे. या माध्यमातून होतकरू, गुणवंत व गरजू विद्यार्थिनींना MSCITचे मोफत प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाणार आहे. आता हा जो प्रकार आहे हा कुठं होतो आहे किंवा ही जी योजना आहे ही सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये आपल्याला याचे अवलंबताना दिसत आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील तुम्ही या योजनेची चौकशी करू शकता. आपला व्हिडिओ दाखवून तुम्ही ती चौकशी करू शकता किंवा बातमीचं कटआउट दाखवून देखील तुम्ही या योजनेची चौकशी करू शकता. गतवर्षी जर आपण बघितलं तर 2024-25 या शैक्षणिक वर्षात प्राप्त झाले होते. त्यापैकी 504 मुलींची निवड करून त्यांना मोफत MSCITचे प्रशिक्षण देण्यात आले होते. संगणकाचे वाढते महत्त्व लक्षात घेता 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थिनींना MSCITचे मोफत प्रशिक्षण देण्यासाठी 8.64 म्हणजेच 8,64,00,000 रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याचा होतकरू व गुणवंत विद्यार्थिनींना निश्चितच चांगला फायदा होईल, यात मात्र तिळमात्र अशी शंका नाही. त्यामुळे आताच तुमच्या जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागामध्ये याची तुम्ही चौकशी करा. त्याचप्रमाणे याचे अर्ज लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या सर्वच विद्यार्थिनींसाठी ही योजना आहे. त्यामुळे या योजनेचा सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. MSCITचे मोफत प्रशिक्षण आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. गरजूंपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.